तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नऊशे रुपये म्हणजे हजार रुपयाच्या साडीचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि जे कोणी तुमच्या मित्रमंडळीमध्ये नवीन शिकणारे असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा पाहून अशा पद्धतीचं प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट असं शिवता येणार आहे. तर चला आता बघू शकता, सर्वात पहिले <clears throat> blouse जे आहे ते आहे अडतीसच्या मापाचं आणि त्यानंतर त्याच्यासाठी मापे सांगते. तर साडेपाच इंचाचं मी ते शोल्डर लावलेला आहे, पावणे सहा इंचाचा मुंडा लावलेला आहे, त्यानंतर छातीचा चौथा भाग लावलेला आहे, कमरेचा चौथा भाग, जे काही तुमची कमर असेल आणि जे काही तुमची छातीचा चौथा भाग कमरेचा येत असेल ते सगळे आपल्याला इथे अशा पद्धतीने परफेक्ट मापे लावून हा जो ब्लाऊज आहे तो कट केलेला आहे. आणि याचा मागचा गळा जो आहे तो आहे सात इंचाचा आणि समोरचा गळा सहा इंचाचा. अशा प्रकारचे इथे ह्या ब्लाऊजसाठी मी मापे लावून व्यवस्थित परफेक्ट असं अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे <clears throat> नेट फॅब्रिकचा असल्यामुळे इथे याला सॅटिनचं अस्तर म्हणजे वापरलेला आहे. तर अशा प्रकारचं, कारण ह्या अस्तरला म्हणजे शायनिंग असते, त्याच्यामुळे आपल्याला नेटसाठी नेहमी सॅटिनचं अस्तर जे आहे ते वापरायचं असतं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे समोरचा जो फ्रंट भाग आहे साईड पीस, त्याला आपण सर्वात आधी आपण अस्तर जोडून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला समोरचा भाग जो आहे तो सर्वात आधी रेडी करायचा आहे, दोन्ही फ्रंट पार्ट. त्यासाठी आता आपल्याला साईड पीस आणि कटोरी याला अस्तर जे आहे ते जोडून अगदी परफेक्ट असं शिवून घ्यायचं आहे. आणि ह्या जो नेट असल्यामुळे सुळसुळा कापड आहे सिल्कचा आणि अस्तरसुद्धा सुळसुळ आहे सिल्कचा आणि नेटसुद्धा आपली घसरते, त्याच्यामुळे आपल्याला हा म्हणजे ब्लाऊज शिवताना अगदी व्यवस्थित परफेक्ट असं अगदी काटेनी कडोकट म्हणजे कडेनी आपल्याला अगदी पाव इंचाचं अंतर ठेवून व्यवस्थित असं अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं. आणि त्यानंतर बघू शकता जे काही अस्तरच्या बाहेर कापड आले असेल ते व्यवस्थित कट करून दोन्ही भाग जे आहे ते आपले अगदी परफेक्ट असे इथे अस्तर जोडून झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला जोडायचं आहे साईड पीस. तर साईड पीसला दोन्ही भाग जे आहे ते अशा पद्धतीने आमोरासमोर ठेवायचे आणि याला अस्तर थोडं जे आहे ते म्हणजे मेन फॅब्रिक कमी पडलेलं होतं, तर सर्वात आधी याला हे जोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे थोडंसं जॉईंट द्यायचा एखादा इंचाचा, म्हणजे कमी गेलेला आहे नेट साईडनी त्याच्यामुळे. तर बघू शकता एक भाग झालेला आहे, त्याचप्रमाणे दुसरा सुद्धा भाग अशाच पद्धतीने ठेवून आता आपल्याला इथे याला सुद्धा नेट आणि अस्तर जे आहे ते दोन्ही एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा आपला थोडासा दोन इंचाचा जे आहे ते कमी गेलेला आहे नेट, तर साईडनी फिटिंगच्या साईडनी, तर तिथे मी जॉईंट लावून घेणार आहे हे जोडल्याच्या नंतर. तर तुमच्यासोबत सुद्धा असं कधी जर जॉईंट लावायचं काम आला तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा जॉईंट लावू शकता किंवा आधीच आपण मेन फॅब्रिकला जॉईंट लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग अस्तर जोडायचं, असं सुद्धा तुम्ही करू शकता किंवा असं सुद्धा. तर तर बघू शकता इथे आता आपल्याला साईड पीस आणि कटोरी जी आहे ती व्यवस्थित परफेक्ट अशी जोडून घ्यायची आहे. दोन्ही भाग वर खाली होऊ नये याच्यासाठी आपल्याला दोन्ही पार्ट व्यवस्थित हातात पकडून जोडायचे. आणि प्रिन्सेस कटला खूप जणांचं कंप्लेंट असते की आमच्या प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवताना आपल्याला म्हणजे शिवल्यानंतर पप येत नाही, त्यासाठी जो टॉक्स आहे तो दीड दीड इंचाचा म्हणजे तीन इंचाचा घ्यायचा. जर तुमची हेवी चेस्ट असेल तर तुम्ही हेवी माप असेल तर तुम्ही दोन दोन इंचाचा सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी अडतीसचं माप असल्यामुळे मी इथे दीड दीड म्हणजे तीन इंचाचा टॉक्स लावलेला आहे आणि उंचीला लावलेला आहे. म्हणजे आपण शोल्डरपासून जे आपण उंची टाकत असतो, आपल्या शोल्डरपासून उंची टाकत असतो आपण टक्स पॉईंटची, तर तो टक्स पॉईंट घेतलेला आहे मी इथे साडेनऊ इंचाचा आणि त्यानंतर टक्स घेतलेला आहे दीड दीड इंचाचा, अशा पद्धतीचे मापे लावलेला आहे. तर बघू शकता इथे एवढा सुंदर असा इथे पप तयार झालेला आहे आणि घातल्यानंतर हा ब्लाऊज अगदी व्यवस्थित परफेक्ट अंगात बसतो कटोरीच्या ब्लाऊजपेक्षा सुद्धा आणि याचा टोक सुद्धा दिसत नाही. कटोरीच्या ब्लाऊजपेक्षा प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो शिवायला सोपा आहे, कटिंग करायला सुद्धा सोपा आहे आणि अंगात घातल्यानंतर फिटिंग सुद्धा खूप छान व्यवस्थित बसते. त्यासाठी प्रिन्सेस कट ब्लाऊजला जास्त कस्टमरांचं हे राहते, म्हणजे जास्त प्रमाणात शिवले जातात. तर बघू शकता जर तुम्ही सिंगल पल्लू लावत असाल तरी प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो बेस्ट आहे कटोरीपेक्षा. कटोरीमधून आपण कितीही नाही म्हटलं तरी टोक थोड्या प्रमाणात तरी येतात, तर याच्यामध्ये असं टोक टाक येण्याचं प्रमाण म्हणजे काही राहतच नाही. त्यासाठी प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो नेट साडी किंवा ट्रान्सफर तुमची सिफॉनच्या अशा प्रकारचे जे काही तुमच्या साड्यावरचे ब्लाऊज असेल त्यासाठी तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो अगदी म्हणजे व्यवस्थित राहतं. तर बघू शकता इथे आता आपल्याला आपला दुसरा सुद्धा पार्ट जो आहे तो आपल्याला अशाच पद्धतीने पूर्ण जोडून घ्यायचा आहे. सिंगल शिलाई लावायची आणि त्याच्यानंतर डबल शिलाई लावायची, म्हणजे आपलं जे फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येतं. आणि त्याला तुम्ही जर इथून वरून सुद्धा तुम्ही व म्हणजे शिलाई लावू शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर. तर बघू शकता खालच्या साईडने आता आपल्याला हात शिलाईची पट्टीसुद्धा इथे लावून घ्यायची आहे. तर पट्टी साधारण दीड इंचाची घेतलेली आहे, अर्धा इंच वर दबते आणि अर्धा इंच फोल्डिंगमध्ये दबते, म्हणजे शिवून आपली पट्टी ही एक इंचाची तयार होते. आणि त्यानंतर इथे वरच्या साईडने शिवून आपल्याला आतमध्ये दुमडून घ्यायची आणि वरून दाब शिलाई लावायची. त्यानंतर आता आपल्याला लावायची इथे हुक पट्टी. हुक पट्टीसुद्धा आपल्याला आत वरच्या साईडने लावून घ्यायची आहे, आतमध्ये फोल्ड करून याची वरून दाब शिलाई लावायची. तर सोप्या पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायची आणि कटिंग करण्याची सुद्धा.
तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायची आतमध्ये आणि व आणि दाब शिलाई लावायची. तर खूप सोपा पद्धत प्रिन्सेस कट ब्लाऊज अडोतीसच्या मापाचं नेटच्या साडीवरचं. आणि तर अशा पद्धतीचे आपले दोन्ही भाग जे आहे ते अगदी परफेक्ट असे व्यवस्थित शिवून झालेले आहे. तर बघू शकता गळासुद्धा आपला व्यवस्थित गोल आलेला आहे. साडेसहा इंचचा गळा घेतलेला आहे. तर शिवून आपला वर्धा वरच्या साईडने शिवताना आपल्याला अर्धा इंच दबेल, म्हणजे शिवून जो गळा आहे तो आपला सहा इंचचा इथे तयार होणार आहे. आणि गळा थोडासा आपल्याला इथे कट करून म्हणजे गोल आकारात येण्यासाठी इथे अशा पद्धतीने मी कट केलेला आहे. आणि दोन्ही भागाची उंची सेम म्हणजे चेक करायची. तर आयपट्टी आणि हुकपट्टीची सुद्धा उंची जी आहे ते चेक करायची आणि त्यानंतर गळा कटिंग करायचा. त्याचप्रमाणे आता आपल्याला बॅकचा सुद्धा भाग इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बॅकची गळ्याची उंची साधारण मी इथे साडेसात इंच घेतलेली आहे, म्हणजे शिवून आपला गळा तो सहा इंचाचा तयार होणार आहे. थोडं वयस्कर बायाचं ब्लाऊज असल्यामुळे मग मी त्यांना इथे प्रिन्सेस कट ब्लाऊजच म्हणजे कटोरी न शिवता प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं त्यांना सांगितलं. तर बघू शकता तर इथे अशा पद्धतीचा गळासुद्धा आपल्याला इथे कट करून घेतलेला आहे. गळ्याची उंची साधारण मी इथे सव्वा दोन इंच ठेवलेली आहे गळ्याची रुंदी आणि गळा उंची साडेसात इंच. तर बघू शकता इथे, कारण याला थोडं डिझायनर वर्क होतं तर ते वर्क कटायला नको त्यासाठी सुद्धा म्हणून मग मी इथे साडेसातचा गळा लावलेला आहे. तर इथे सर्वात आधी आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अस्तर जे आहे ते आपल्याला सर्वात आधी गळा जोडून घ्यायचा आणि त्याच्यानंतर खालच्या साईडनी आणि आणि फिटिंगच्या साईडनी सुद्धा अस्तरला व्यवस्थित असं परफेक्ट जोडून घ्यायचं. इथे थोडं स्टोन वर्क असल्यामुळे मग थोडं अस्तर आपल्याला पाहून जोडायचं. अस्तर जोडून झाल्याच्या नंतर बघू शकता इथे आता आपल्याला बॅकचे टक्स लावलेले आहे. त्यानंतर हात शिलाईची पट्टीसुद्धा लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता समोरचा आणि पाठीमागचा जे भागाचा शोल्डर आपल्याला इथे जोडून घ्यायचं. जो जो कोणता शोल्डर थोडासा बाहेर आला असेल त्याला इथे अशा पद्धतीने कट करायचं, म्हणजे सेम करायचं. पाव इंच बाहेर आला असेल तर आपल्याला इथे कट करून त्याच्यानंतर आपल्याला जे आहे ते शोल्डर जोडून घ्यायचे. दोन्ही शोल्डर सम म्हणजे व्यवस्थित परफेक्ट असे जोडून घेले घ्यायचे, वर खाली व्हायला व्हायला नको याचीसुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची. आणि त्यानंतर बघू शकता इथे आता आपल्याला जोडायची बाही. तर बाही जोडताना नेहमी लक्ष ठेवायचं, खोल भाग समोर आणि उथळ भाग मागेच यायला पाहिजे. अशा पद्धतीने ही बाही आपल्याला शोल्डरच्या मधून जोडून घ्यायची. सर्वात आधी एका साईडला जोडून घ्यायची आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ती शिलाई पलटून घ्यायची आणि त्यानंतर सरळ सरळ एक शिलाई आपल्याला पूर्ण लावत न्यायची. म्हणजे आपली बाही जी आहे ती अगदी परफेक्ट जोडले जातं, म्हणजे कमी पडत नाही आणि कुठलाच कापड कमी पडत नाही, बाहीचा पण नाही आणि समोरचा आणि पाठीमागच्या भागाचा पण नाही. बाही अगदी परफेक्ट बसते. अशा पद्धतीची बाही तुम्ही नक्की लावून बघा. आणि त्यानंतर फिटिंगची शिलाई लावायच्या आधी आपल्याला सर्वात पहिले एक शिलाई लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर ब्लाऊजला फिटिंग करायची. फिटिंगसाठी छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि दंडघऱ्याच्या निम्मे अशा पद्धतीने मापे लावायचे. जे काही तुमचा येत असेल, छातीचा चौथा, कमरेचा चौथा, तर अशा पद्धतीने मापे लावून आपलं ब्लाऊजची पूर्ण फिटिंग करून घ्यायची. आणि त्यानंतर बघू शकता इथे दुसरी बाहीसुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे सेम ज्या पद्धतीने पहिली लावली त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा बाही इथे आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर अगदी खूप कमी वेळेमध्ये झटपट असा प्रिन्सेस कट ब्लाऊजची तुम्हाला पूर्ण मी स्टिचिंग दाखवलेली आहे. आपले व्हिडिओ कटिंगचे सुद्धा खूप सारे अवलो व्हिडिओ आहे, तुम्ही क नक्की जाऊन बघा. जर तुम्हाला डायरेक्ट कापडावर princess cutting princess cut blouse cut करायचा असेल त्याचासुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहे. डायरेक्ट कापडावरती प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने क कट करायचं अगदी झटपट कमी वेळेमध्ये, तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुम्हाला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. तर आता फायनलमध्ये आपल्याला गळ्याची पायपिंग लावायची आहे. तर गळ्याच्या पायपिंगसाठी नेहमी सांगते मी, क्रॉसमध्ये पट्ट्या कट करायच्या आणि त्यानंतर पट्टी एकाला एक जोडून घ्यायची, ती कशा पद्धतीने जोडायची याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. डायरेक्ट पायपिंगचा म्हणजे परफेक्ट पायपिंग कशा पद्धतीने करायची याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि त्यानंतर आता फायनलमध्ये फिटिंग बघा. तर फिटिंगसुद्धा इथे मी लावून घेतलेली आहे आणि फिटिंगच्या शिलाईच्या बाहेर आपल्याला एक्स्ट्राच्या दोन शिलाई लावायच्या असतात. तर बघू शकता इथं दुसऱ्या साईडने सुद्धा इथे अशा पद्धतीने टेपनं आपल्याला मोजून घ्यायचं. तर बघू शकता अगदी झटपट कमी वेळेमध्ये अस्तरचा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर भेटू आपण नेक्स्ट.